आपल्या लाडक्या व लाडकीचं शुभ कार्य ठरलंय, मग आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला. सदानंद multipurpose hall, Miraj road, Sangola. भव्य हॉल, प्रशस्त जेवण हॉल, पार्किंगची सोय, आकर्षक स्टेज, राहण्याची उत्तम सोय, फुला झाडांनी बहरलेला परिसर, सर्व शुभ कार्यासाठी भव्य व प्रशस्त हॉल, सदानंद मल्टीपर्पज हॉल. संपर्क सत्याहत्तर शून्य नऊ एकवीस एकोणपन्नास पंच्याण्णव. आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला.
दिपकआबांच्या अथक प्रयत्नामुळेच छावणी चालकाच्या प्रलंबित अनुदानाचा प्रश्न मार्गी लागला. मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील. सांगोला तालुक्यातील गेली पाच वर्षापासून रखडलेल्या छावणी चालकाच्या प्रलंबित अनुदानाचा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांच्यामुळेच खऱ्या अर्थाने मार्गी लागला. दीपक आबा साळुंके पाटील यांनी छावणी चालकाच्या प्रलंबित अनुदानासाठी तब्बल चाळीस ते पन्नास वेळा माझी भेट घेतली आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे दीपक आबांनी वारंवार पाठपुरावा केला, असे प्रतिपादन राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी केले. संबंधित खात्याच्या मंत्र्यानेच याबाबत अधिकृत भाष्य केल्याने सांगोला तालुक्यातील सुरू असलेल्या श्रेयवादाच्या केविलवाण्या धडपडीला सणसणीत चपराक बसली आहे. सांगोला आणि मंगळवेढा तालुक्यातील सुमारे छत्तीस कोटी रुपयाचे अनुदान देण्यासाठी शासनाने सकारात्मक प्रतिसाद दिला. याबद्दल बुधवारी दिनांक तीन जुलै रोजी सकाळी अकरा वाजता सांगोला तालुक्यातील चारा छावणी चालक संघटनेचे शिष्टमंडळाने मुंबई येथील मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या दालनात त्यांचे आभार मानले व त्यांचा सत्कार केला. यावेळी नामदार पाटील बोलत होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांच्यासह चारा छावणी संघटनेचे परमेश्वर सरघर, विकास देवखते, कैलास माळी, अनिल पाटील, विनायक मिसाळ, प्रवीण नवले, वसंत रुपनर आदींसह सांगोला तालुक्यातील सर्व राजकीय पक्षात कार्यरत असणारे चारा छावणी चालक उपस्थित होते.
याला आबा आबाने ज्या पद्धतीने या ठिकाणी पाठपुरावा केला, जवळजवळ चाळीस पन्नास वेळा माझी भेट घेतली, अजितदादांना त्यांनी सांगितलं आणि अजितदादांनी सांगितल्यानंतर त्या दादांनी मला आदेश केल्यावर ते बसवण्यासाठी, मंत्रिमंडळाच्या उपसमितीकरता नेण्यासाठी, खालून अहवाल मागवण्यासाठी आमचं पूर्ण डिपार्टमेंट त्याच्यासाठी गेल्या चार पाच महिन्यापासून मागे लागलेलं आहे. हे तुमचं यश आहे, माझं नाही. <laughs> बसा.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.